ऑनलाईन गेमिंगवर आता बंदी आणणारा विधेयक संसदेमध्ये मंजूर करण्यात आला. जुगारावर चाप लावण्यासाठी केंद्र सरकारनं लोकसभेत हे विधेयक मांडलंय. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक दोन हजार पंचवीस हे विधेयक सादर केल्यानंतर ते चर्चेविनाच संमत करण्यात आलं. तर राज्यसभेतही हे विधेयक मंजूर झालंय आणि या कायद्यामुळे सरकारला आता मोठ्या महसुलावर पाणी सोडावं लागणार आहे. या विधेयकाच्या माध्यमातून रिअल मनी गेमिंग आणि ऑनलाईन बेटिंगला चाप लागणार आहे. कायद्याचं उल्लंघन केल्यास तीन वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा एक कोटी रुपयांपर्यंतचा दंड किंवा दोनही शिक्षा भोगाव्या लाग-, लागतील अशी माहिती समोर येते आहे.
जैसे नशा फैलता है, ड्रग्स फैलता है, उसी तेज़ी से ये कुरीति फैल रही थी, तो इसको समाप्त किया गया। लेकिन साथ ही साथ जो गेमिंग का पॉजिटिव एस्पेक्ट है, ई स्पोर्ट्स और ऑनलाइन सोशल गेम्स, उसको प्रमोट करने के लिए भारत को एक गेम मेकिंग हब बनाने के लिए माननीय प्रधानमंत्री जी ने ये बहुत एक अच्छा समय पे लिया हुआ निर्णय है, कठोर कदम है, लेकिन ये समाज में इसकी ज़रूरत थी।
वीस तारखेला लोकसभेमध्ये आणि एकवीस तारखेला राज्यसभेमध्ये ऑनलाईन गेम बंदीचा निर्णय घेण्यात आला आणि हे अमेंडमेंट किंवा हे बिल आपल्या देशाचे मंत्री माननीय अश्विनीजी वैष्णव यांनी मांडलं आणि ते एकमतानं मंजूर झालं. ह्याचा फायदा सर्व युवकांना होणार आहे, कारण गॅम्बलिंग करणं त्यामुळे काही युवक आत्महत्या करत होते आणि जे मध्यमवर्गीय होते किंवा ते गरिबी रेषेच्या खाली जात होते, म्हणून खूप चांगला निर्णय आहे.
जुगार अड्ड्याच्या याच्यामुळे अनेक लोकांनी आत्महत्या केल्यात, अनेक लोकांचा संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि ह्याचा फायदा हा इथं भारतात नाही तर इथून सर्वसामान्य माणसाला लूट करून हा पैसा परदेशामध्ये वळवला जातो, गुंतवणूक तिकडे केली जाते. मग तो कोणताही सट्टा असेल, तो I P एलचा सट्टा असेल किंवा ऑनलाईन गेमिंगचा असेल, लवकर करोडपती व्हा असे ज्या काही जाहिराती केल्या जातात त्या जाहिरातीमधून सर्वात महत्त्वाचा विद्यार्थी जे टीन एज आहेत ते त्याच्यामुळे बरबाद झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणून मी केंद्राचं मनापासून अभिनंदन करतो. एक चांगला निर्णय त्यांनी या माध्यमातून घेतला आहे.